ओजसच्या नावाच्या बाबतीत आम्ही एक फार प्रकर्षाने पाहिलं होतं की आपल्याकडं पिढ्यान पिढ्या नऊ महिने आई पोटात वाढवते बाळाला, सहा महिने अंगावर पाजते, आयुष्यभर त्याचा सांभाळ करते, पण बाळाचं नाव विचारलं की त्याच्यात आईची काहीच ओळख नसते. म्हणजे जन्म देऊनही पण तिची त्या बाळाच्या ओळखीमध्ये काहीच ओळख ठेवली जात नाही. आम्ही प्रकर्षाने हे पाळलं की वडिलांसोबतच आईचं एक महत्त्वाचं स्थान आहे, तर वडिलांच्या नावाला जेवढा सन्मान मिळतो तेवढाच आईच्या नावालाही मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही ओजसचं नाव नोंदवतानाच ओजस प्रियंका प्रवीण असंच नोंदवलंय, दाखल्यावरती असंच नोंदवलंय आणि पुढे नोंदवलंय. असं करणारा मी पहिला आहे का? तर अजिबात नाही. असं करणारे खूप लोक आहेत, मात्र आपल्या परिसरात कदाचित तशी उदाहरणं नाहीये, म्हणून ते तुम्हाला नवीन वाटेल. पण आपण सुरुवात करूयात की बाळाच्या नावामध्ये अगदी जन्म दाखल्यापासूनच आईलाही सन्मान देऊयात आणि आईलाही बाळाच्या ओळखीत सामावून घेऊयात. येस, आता केक कटिंग करून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर आपला पुढचा कार्यक्रम होईल.
हा कार्यक्रम करताना आपण हा विचार केलेला आहे की ज्या रूढी परंपरांप्रमाणे जो केक असतो ना, तो युजली लहान बाळासाठी चांगला हेल्दी नसतो, म्हणजे वर्षाच्या बाळासाठी तो केक अजिबातच चांगला नसतो. त्यामुळे इथे त्याला पर्याय म्हणून फक्त फळांचा केक आपण बनवलेला आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ojas. Happy birthday to you.
ओजसचं नाव जे आहे ना, ते पारंपरिक जी पद्धत आहे त्यात बाळाच्या नावाबरोबर बाळाचे नाव, बाळाच्या वडिलांचं नाव आणि बाळाच्या वडिलांचंच आडनाव येतं. आईचा समावेशच नसतो. युजली बाळाला जन्म आई देते, पण आईचं नावच येत नाही, म्हणजे फारच विशेष वाटतं त्याचं. तर हे ओजसचं नाव ओजस प्रियंका प्रवीण ठेवण्यामागे प्रवीण सरांची आणि प्रियंका ताईची काय भूमिका होती हे जाणून घेण्यासाठी मी त्या दोघांना बोलवते.